सध्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणूक रणधुमाळीत प्रभाग क्रमांक दहा विशेष लक्ष वेधून घेत असल्याचं चित्र आहे या प्रभागात प्रचाराला मोठी गती मिळाली असून बैठकांवर बैठका होत असल्याने निवडणुकीचा रंग चांगलाच चढताना दिसत आहे विशेष म्हणजे या बैठकांना मतदारांकडूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्यामुळे प्रभाग क्रमांक दहामध्ये चुरशीची आणि रंगतदार निवडणूक पाहायला मिळत आहे या प्रभागात गीता पवार प्रकाश मुळके जगन्नाथ ठोकळे आणि रिद्धी महामूलकर पटेल अशा मातब्बर उमेदवारांचा समावेश असलेलं परिपूर्ण आणि ताकदवान पॅनेल तयार झाला आहे अनुभवी नेतृत्व स्थानिक जनसंपर्क आणि कार्यकर्त्यांची मजबूत फळी यामुळे हे पॅनेल मतदारांमध्ये विश्वास निर्माण करत असल्याचं दिसून येत आहे दरम्यान नवी वसाहत परिसरातील विविध भागांमध्ये मोठ्या उत्साहात बैठका पार पडल्या या बैठकांमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला असून भाजपने आजवर केलेल्या विकासकामांचा मुद्दा प्रभावीपणे मांडण्यात आला रस्ते पाणीपुरवठा नागरी सुविधा आणि मूलभूत विकासकामांच्या जोरावर या पॅनलला नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे एकूणच सध्याच्या परिस्थितीत प्रभाग क्रमांक दहामधून एपआयनएलला सांगली महानगरपालिका क्षेत्रातील सर्वाधिक बहुमत मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात असून एकतर्फी निकाल लागण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे प्रचाराची वाढतीदार मतदारांचा उत्साह आणि उमेदवारांशी एकजूट पाहता येत्या निवडणुकीत या प्रभागाकडे सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे